जीव आणि जडाचा भेद ही तिसरा प्रकारच्या भेदाविषयी चाललेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जड आणि जीवाचा भेद आहे हे आपणाला भासतं. म्हणजे ही वस्तू जड आहे आणि मी चेतन आहे, या दोनामध्ये ही माझ्यापेक्षा वेगळी आहे आणि मी याच्यापेक्षा वेगळा आहे. ही माझी भोग्य आहे, मी यांचा भोगता आहे. तर भोगता आणि भोग्य या दोघांमध्ये हा जो भेद दिसतोय आणि त्याच्यामधून मानतोय की मी भोगता आहे, माझं हे सगळं काय भोग्य आहे. तर ही कशामुळे झालेलं आहे? ही भ्रांती ही भेद असल्यामुळे झालेला आहे. हे वास्तविक तसा भेद नाही आहे, पण अज्ञानामुळे ही जड आहे, मी चेतन आहे, हे माझं भोग्य आहे आणि मी काय याचा भोगता आहे, अशा तऱ्हेने तो जीव अविद्येनं मानत बसतो. आणि मी जर भोगताय तर जगातल्या सगळ्या वस्तू मला मिळाल्या पाहिजेत, कारण त्या माझ्या भोग्य आहेत आणि त्या वस्तू मिळाल्या नाही तर माझं जीवन व्यर्थ आहे, है ना, मला सुख मिळणार नाही, मी दुःखी राहणार आहे, अशा तऱ्हेच्या भावना मनुष्यामध्ये निर्माण होतात. आणि ही भेदभ्रांतीमुळेच आपण भोग्य वस्तूच्या पाठीमागे धावत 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 जातो. याला म्हणतात मृगजळाच्या पाठीमागे मृग जशा तऱ्हेने, म्हणजे हरिण जसं उन्हाळ्यामध्ये डांबराच्या रोडवर जे मृगजळ दिसतं ते खरं पाणी आहे असं समजून त्याच्या पाठीमागे धावत धावत जशा तऱ्हेने जातं तशा तऱ्हेने माणूस देखील हे भोग्य वस्तू आहे आणि मी भोगता आहे, या दोघांमध्ये माझा भेद आहे, मी मालक आहे आणि हे माझं सर्वस्व आहे, माझं धन आहे, माझं स्व आहे, अशा तऱ्हेने मानत बसतो आणि त्याच्या पाठीमागे धावत फिरतो. धावत फिरल्यामुळे, भ्रांतीमुळे तुम्ही जर धावत असाल तर तुमच्या पाठीमागे नशिबाला काय येणार आहे? दुःखच येणार आहे, दुःखाशिवाय दुसरं काहीच येणार नाही सांगितलंय. शिवाय ह्या भोग्य भोक्तृत्व भ्रांतीने, आणि हे कसं आहे, हे सत्य आहे, मीही सत्य आहे आणि हे जे भोग्य वस्तू आहे हेही सत्य आहे. या दोन वस्तू सत्य आहेत आणि सत्य असेल तर ही माझी भोग्य आहे, ती मला मिळाली पाहिजे. ह्याच्यासाठी जगामध्ये ईर्ष्या, द्वेष, राग, क्रोध, हिंसा, या खून, या सगळ्या गोष्टी ज्या जगामध्ये होऊन राहिलेल्या आहेत, या कशामुळे आहेत? भोग्य भोगता या भ्रांतीमुळे. आणि दोन्ही सत्य आहेत या भ्रांतीमुळे. आणि या दोन्ही सत्य असून या दोन्यामधला भेदही सत्य आहे. ही जी भ्रांती आहे, या भ्रांतीमुळे आपण फिरत राहतो. ललाटी लिहिलेला नवा नवा दैव दुर्विलास, दैवाचा विलासच ठरून परिणामी दुःखच दुःख आपल्या वाटाला येते. म्हणून या भ्रांतीच्या निवृत्तीसाठी जसा स्वप्नस्थ जीवाचा व स्वप्नस्थ घटाविषयीचा भेद भासत असला तरी तो मिथ्या आहे, तसा जागृतीतील जीव जडाचा भेद देखील मिथ्या आहे असे युक्तीने चिंतन करावे. यासाठी एक युक्ती करावी. काय युक्ती करावी? तो स्वप्नामध्ये मी पाहत असतो है ना, आणि त्या माझ्यासमोर एक घट असतो, त्या घड्यामध्ये पाणी असतं आणि मला उन्हाळा जाणवत असतो आणि मला त्रास होत असतो, पाणी प्यावं असं वाटत असतं. तर त्यामध्ये मी जो आहे मी पण सत्य आहे आणि त्याच्यामध्ये जो घट आहे तो घटही सत्य आहे आणि त्याच्यामध्ये असणारं पाणी आहे ते पण सत्य आहे आणि मला ते पाणी मिळालं पाहिजे. कोणी त्या घटाच्या आड आला तर त्यावेळेला अरे मला पाणी प्यायला देत नाही म्हणून त्याच्याशी मारामारी करायला येतो तयार असतो. कधी? स्वप्नामध्ये. तो स्वप्नामधला मी पाणी पिणारा, स्वप्नामधला घट, स्वप्नामध्ये घटामध्ये असणारं पाणी, स्वप्नामध्ये असणारी मारामारी, या सगळ्याच गोष्टी शेवटी जागल्यानंतर कशा होतात? खोट्या ठरून जातात. कशा ठरून जातात? खोट्या ठरून जातात ना. तर तशा स्वप्नामध्ये जशा तऱ्हेने मी भोगता आणि माझं हे भोग्य पदार्थ आहे, हा जो भोगता आणि भोग्य, जड आणि चैतन्य याचा भेद हा जसा मिथ्या ठरतो, त्याच गोष्टीवरून आपण सुद्धा जाग्रतकालीन देखील काय हा जो भेद दिसतोय की मी भोगताय आणि हे माझं भोग्य आहे, हा भेद सुद्धा काय केला पाहिजे? खोटा आहे असंच पारमार्थिक स्वरूपामध्ये मानलं पाहिजे. व्यवहार होत असला, आता मला तहान लागते, पाणी पित असलो आणि पाण्याने माझी तहान भागत असलं, हे जरी व्यवहारात होत असलं तरी स्वप्नामध्ये जशा तऱ्हेने मी पाणी पितो आणि माझं तहान भागते, आणि जर मला पाणी नाही मिळालं तर मी त्याच्यासाठी मारामारी करायलाही तयार होतो. तीच गोष्ट जागृतपणामध्ये देखील आहे. जागृतकालीन जो मी भोगता चेतन आणि हे भोग्य जड याचा भेद देखील कसा आहे, मिथ्याही आहे. जशा तऱ्हेने स्वप्नामधला भेद खराच वाटत असतो त्यावेळेला, पण जागल्यानंतर तो भेद खोटा ठरत असतो. तशा तऱ्हेने व्यवहारामधला भेद आपणाला खराच वाटतो का, हे खोटं कसं काय, माझी तहान भागते आहे, मग खोटं कसं मानताय तुम्ही, अशा तऱ्हेने आपण म्हणतो. पण इथे सुद्धा जागणं महत्त्वाचं आहे ना. काय काय महत्त्वाचं आहे? इथे सुद्धा जागणं महत्त्वाचं आहे. आणि हे जागलं तर स्वप्नातले जसे भेद, जडचेतनाचा भेद हा मिथ्या आहे, खोटा आहे, तशाच तऱ्हेने जागृतकालीन देखील जडचेतनाचा भेद हा मिथ्या आहे. आणि हे पारमार्थिक रूपाने जागणं आहे. याला काय म्हणतात? व्यवहारातलं जागणं. व्यवहारातलं जागणं झालं तर स्वप्न खोटं ठरतं, आणि परमार्थामधलं जागणं झालं तर त्याच्यामध्ये व्यवहार देखील काय ठरत राहतो, खोटा ठरत राहतो. व्यवहारामधलं जे खरंपण आहे ते खरेपण देखील काय होत जातं, खोटं ठरत जातं. जसा स्वप्नस्थ जीवाचा व स्वप्नामध्ये होणाऱ्या घटादी विषयांचा भेद भासत असला तरी तो मिथ्या आहे. हे जसं उदाहरण आहे, तसा जागृतीतील जागृतकालीन जीव आणि जडाचा भेद देखील मिथ्याच आहे. असं कसं जाणणार? युक्तीने, मतलब अनुमानाने जाणायचं आहे. स्वप्नामध्ये जीव आणि जडत भेद हा काय मिथ्या आहे, कारण ते दृश्य आहे, बरोबर आहे. तशांतरने जागृत कालचं हे दृश्य, मी पण दृश्य आहे, हे पण दृश्य आहे, हे सगळे दृश्य आणि द्रष्टा, भोज्य आणि भोगता हे भेद आहेत, व्यवहारातले भेद आहेत. हे व्यवहारातला भेद देखील हा देखील काय आहे, मिथ्याच आहे, कारण तो भेद आहे आणि तो कारण तो दृश्य आहे. जशा तऱ्हेने स्वप्नाचं दृश्य असलेला भेद जड आणि चेतन यांचा भेद मिथ्या आहे. जागृत कालामध्ये देखील हे माझं दृश्य आहे, म्हणून जागृत कालामध्ये मी आणि माझा हा जो दृश्य पदार्थ, जड पदार्थ, भोज्य पदार्थ आहे, याच्यामधला भेद देखील काय असणार आहे, मिथ्याच असणार आहे. हे युक्तीने जाणायचं असतं, कशा तऱ्हेने. पण हे जागणं व्यवहारातलं जागणं नाही, परमार्थामधलं जागणं आहे. साधू संतांच्या संगतीने आणि शास्त्रीने हे जागणं होऊ शकतो.
जीव जडाचा भेद कल्पित आहे. साभास अंतःकरण आणि निराभास नामरूप उपाधिकृत असल्यामुळे अंतःकरण रूप उपाधी म्हणून मी आहे, जीव आहे, आणि निराभास नामरूप उपाधी मुळे काय आहेत, हे आहेत. उपाधिकृत असल्यामुळे स्वप्नगत चराचरा, स्वप्नामध्ये जडचेतनाचा भेद दिसत असतो, तो जागल्यानंतर मिथ्या असतो. तशाच तऱ्हेने मी जो झालो आहे भोगता आहे, हा अविद्या रूप उपाधीमुळेच झालेला आहे. आणि हा जो झालेला आहे हा देखील कशामुळे झालेला आहे भेद, हा जो भेद आहे अविद्या रूप उपाधीमुळेच झालेला आहे. असल्यामुळे स्वप्नगत चराचराप्रमाणे अशा अनुमान प्रमाण रूप युक्तीने जीव जडाचा भेद कल्पित आहे असे जाणावे. स्वप्नामधला जसा भेद हा खोटा ठरतो, स्वप्नाच्या काळामध्ये जो खरा वाटतो तेव्हा तो भेद कल्पितच आहे. तशा तऱ्हेने जडाच्या काळामध्ये देखील जीव आणि जडाचा भेद आपणाला जाणवतो. हा भेद उपाधीने जाणवतो, अज्ञानरूप उपाधीमुळे जाणतो. माझ्या अंतःकरणामुळे मी स्वतःला भोगता मानतो आणि अविद्येमुळे याला काय म्हणतोय, भोज्य पदार्थ मानतो. त्याच्यामुळे हा भेद जाग्रत कालचा जडचेतनाचा भेद हा देखील कशा तऱ्हेचा मिथ्या आहे, कल्पितच आहे. जशा तऱ्हेने तो स्वप्नामधला भेद कल्पित आहे, खोटा ठरतो, मिथ्या ठरतो, तशाच तऱ्हेने जाग्रत काळचा भेद देखील मिथ्या आहे. हे कधी म्हणायचं लक्षात ठेवा. जाग्रत कालचा भेद जो जडचेतनाचा असतो, व्यवहारामध्ये आपली तहान भागते, तर मग त्याला मिथ्या कसं म्हणायचं, खोटं कसं म्हणायचं? याचं प्रयोजन असतं. या पंख्याने तुम्हाला हवा मिळते की नाही, वरचा पंखा नाही आहे त्याच्यामुळे तुम्हाला हवा नाही मिळत की नाही, तेव्हा त्याचं प्रयोजन आहे, त्याच्यामुळे तो भेद खरा मानायला पाहिजे. व्यवहारामध्ये तो भेद खरा आहे, कसा आहे, पण हा भेद स्वप्नामध्ये देखील आपल्याला खरा वाटतो की नाही? स्वप्नामध्ये पंखा असतो, त्या पंख्याच्या आपण गार हवा घेतही असतो, आपणाला बरंही वाटत असतं, पण स्वप्नामधला भेद हा जागा झाल्यानंतर खोटा होतो ना. तशाच तऱ्हेने जाग्रतकालीन भेद देखील जागे व्हा आणि त्याला खोटा ठरवा. खरा भासत असला तरी जागृत व्हा, जागरणाला या.
है ना, जागरणाला या आणि त्याच्यावर शिक्का मारा. खरा भासत असला तरी खोटा, म्हणजे हे गेल्यानंतर तुम्ही मोटारीने जाणार नाही का? मोटार बिघडली तर तुम्हाला याच्याकडे गॅरेजमध्ये न्यावं लागणार नाही का? ते सगळं करावं लागणार. हे करावं लागत असलं तरी परमार्थात मी जागृत झालेलो आहे. हे जरी व्यवहारामध्ये खरं असलं तरी परमार्थ रूपाने मी काय मानणार आहे? खोटाच मानणार आहे. आता हे परमार्थ रूपाने या व्यवहारिक भेदाला खोटा मानण्यामुळे तुमच्या जीवनामध्ये काय फरक पडतो हा महत्त्वाचा भाग. तुमच्या जीवनामध्ये काय फरक पडणार आहे? काय उपयोग आहे त्याचा? असं व्यवहारामध्ये तर व्यवहार करायचा असतो की नाही करायचा असतो? करायचा असतो. प्रत्येक सगळं व्यवहार करावा लागणार की नाही? बायकोला आपलं काम करावं लागतं की नाही? नवऱ्याला आपलं काम कमाई करून आणून द्यावी लागते की नाही? मुलांना सांभाळावं लागतं की नाही? मुलांचं शिक्षण करावं लागतं की नाही? मुलांचे लग्न बिग्न करावी लागतं नाही? मुलगी पाहावी लागते की नाही? सगळं पाहावं लागतं, सगळं करावं लागतं, है ना? सगळं करावं लागतं, तरी पण हे भेद खोटं आहे या आपण काय करायचं आहे? जागृत होऊन ठरवायचं. मग आता <clears throat> अज्ञानीमध्ये आणि जागणाऱ्यामध्ये फरक काय? तो जागृत झालेला आहे आणि जागृत झालो होऊन ह्या भेदांना काय मारतोय? मिथ्या अशा तऱ्हेने ठपका मारतोय. आणि अज्ञानी माणूस काय करतोय? त्याला सत्य मानतोय. तर मृगजळाला सत्य मानणं आणि मृगजळाला खोटं ठरवणं दिसत असताना देखील याचा फरक नाही पडणार का? जीवनामध्ये फरक पडणार की नाही? मी नेहमी जे सांगतो, समजावून सांगतो ते कुठलं आहे? कारमध्ये असणाऱ्या कार चालकाचा आणि त्याच्या मुलाचा दृष्टांत सांगत असतो. मुलगा समोर दिसणाऱ्या मृगजळाला खरं मानून घाबरत असतो आणि बाबा बाबा आम्ही बुडून जाऊ, कार वाहून जाईल, तुम्ही जाऊ नका, मागे फिरा मागे फिरा म्हणून त्यानं दाबून दाबून बाबांना सांगत असतो की नाही. आणि बाबा त्याचं काही न ऐकता वेगाने, अधिक दुप्पट वेगाने गाडी नेऊन पुढे जात असतात आणि पुढे हिरवागार जंगलामध्ये गेल्यानंतर ते मृगजळ नाही होत असतं आणि मुलगा आता हसायला लागतो, हे ना. पण मुलगा घाबरला ते कशामुळे? मृगजळाला सत्य मानल्यामुळे. आणि वडील घाबरला नाही याचं कारण का? त्याला खोटं आहे ते असं मानण्यामुळे. खोट्याला तुम्ही खोटं मानणं हे ज्ञान आहे आणि खऱ्याला खरं मानणं हे ज्ञान आहे. तुम्ही खोट्याला खरं मानणं हा भ्रम आहे आणि हा अज्ञान आहे. आणि कुठला भ्रम आहे, कुठलं अज्ञान आहे आणि कुठलं ज्ञान आहे हेच आपण शास्त्रामध्ये शिकवत असतो.
अनुमान प्रमाणाने जीव जडाचा भेद कल्पित आहे हे आपण ठरवतो. काय जीव आणि जडाचा भेद खरा नाही आहे, खोटा आहे, कल्पित आहे, हे आपण अनुमानाने ठरवतो. अनुमान कशा तऱ्हेचं? जीव जडाचा भेद कल्पित आहे दृश्यामुळे, जशा तऱ्हेने स्वप्नामधला जीव जडाचा भेद दृश्य आहे आणि तो कल्पित आहे. स्वप्नामधला जीव जडाचा भेद कल्पित आहे कारण तो दृश्य आहे म्हणून. तशा तऱ्हेने जाग्रत काळचा भेद देखील दृश्य आहे म्हणून तो देखील काय जीव जडाचा भेद कल्पितच आहे, हे आपण अनुमान रूप युक्तीने ठरवतो. शिवाय दृश्याला भोग्याला सत्ता नसल्यामुळे द्रष्ट्याच्या आश्रयाने उत्पन्न होणाऱ्या दृष्टीबरोबरच वृत्तिज्ञानाबरोबरच दृश्याची उत्पत्ती व वृत्तिज्ञानाच्या दृष्टीच्या लयाबरोबर दृश्याचाही लय होतो. कुठल्याही पदार्थाला महत्त्व जे येतं ते तुम्ही त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं, त्याच्याविषयीचं ज्ञान झाल्यानंतर तुम्हाला त्याच्याविषयीचं महत्त्व वाटत असतं. पण जगामध्ये दृश्य पदार्थ किती आहेत? जगामध्ये अनंत दृश्य पदार्थ आहेत, बरोबर आहे. तर दृष्टीसृष्टीवाद म्हणून एक सिद्धांत आहे वेदांतामध्ये. म्हणजे जेव्हा तुमची दृष्टी पडते त्याच वेळेला ती सृष्टी तुम्हाला दिसते, म्हणजे उत्पन्न होते. जोपर्यंत त्या वस्तूचं ज्ञान होतं, जोपर्यंत त्या वस्तूची काही क्रियाकलाप होतात, जोपर्यंत त्या वस्तूचा तुम्हाला उपयोग होतो, तोपर्यंत ती वस्तू तुम्हाला महत्त्वाची वाटत असते, तोपर्यंत ती वस्तू आहे असं तुम्हाला वाटत असतं. बाहेर किती झाडं आहेत सांगा बरं, है ना? या झाडं असली बाहेर बोलतायत की नाही? तिथे लक्ष गेल्यानंतर आपल्याला ते ऐकू येतं ना, कोणीतरी बोलतायत असं होतंय ना. आणि जर आपलं तिकडे लक्ष नसेल तर ती असो किंवा नसो आपणाला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं, आपणाला ते नसल्यासारखंच असतं की नाही, है ना?
बघा, सासू सुनेचं भांडण असतं है ना, तर सासू सुनेचं भांडण असतं, तर स्वामीजी आमच्याकडे आमचं रोज भांडण होतं, काय करावं मला समजत नाही है ना. आता बघा, मी तिला सांगितलं की तिच्याकडे लक्ष देऊ नकोस. ओ लक्ष देऊ नको कसं म्हणतात, ती सारखी शिव्या घालते आणि मला ऐकू येतं, मग मलाही काहीतरी बोलावं असं वाटतं. तिला सांगितलं की ती आहे पण नाही असं समज ना, वस्तुता आहे पण नाही असं समज ना, है ना. तर तिने तो उपाय केला की ती शिव्या घालत राहिली, शिव्या घालत राहिली, शिव्या घालत राहिली, है ना. पण हिने नसल्यासारखंच केलं ना, काय झालं, ती नाहीच आहे आपणाला, म्हणून ते आपला आपला रोजचा व्यवहार करत राहिली, कामं करत राहिली, सगळं करत राहिली. आणि हळूहळू काय झालं, ही काही ऐकत नाही, प्रतिक्रिया देत नाही म्हटल्यानंतर ती बाई देखील किती वेळा शिव्या घालत बसणार है ना. ती मग थांबली, हिला हिच्यावर काही परिणाम होत नाही असं म्हटल्यावर काय करताय, ती थांबली. आणि तिने येऊन सांगितलं मला, स्वामीजी आता काही विशेष त्या बोलत बसतात, मी माझं काम करत बसतो, दोघांचंही काम आलं नसतं, तिला काम नसतं शिव्या घालण्याशिवाय, त्याच्यामुळे ती शिव्या घालत बसते, <laughs> मला काम असतं, शिव्या घालायला वेळ नसतो, म्हणून मी तिचं ऐकतही नाही काही. तेव्हा दोघांचंही चूक झालं की नाही झालं, म्हटलं सांगितलं की नाही, जर आपण त्याला असून मिथ्या मानणं, काय मानणं, तर आपणावर परिणाम होत नाही. असून जर त्याला सत्य मानलं तर ती काय बोलते, ते कुठली शिव्या घालते, तिने काय बोललं, तिने माझ्या बाबाविषयी काय बोललं, तिने माझ्या माहेराविषयी काय बोललं, हे आपण लक्ष देत राहतो की नाही, ऐकतो की नाही, काय बोलली, काय बोलली, काय बोलली, हे करत राहतो की नाही. पण जर आपण त्यांना असून नसल्यासारखं केलं तर आपणाला फरकच पडत नाही ना. जशा तऱ्हेने चहा प्यायचा नाही एकदा निश्चय केला की मग आपणाला चहाविषयी काय वाटत नाही. समोरच्या माणसाने चहा घ्या असं म्हटलं नाही तर आपणामध्ये काय वाटतं का? नाही वाटत. चहासुद्धा दिला नाही, चहा घ्या असं सुद्धा म्हटलं नाही, म्हणून किती रागावतात, रागावतात की नाही? रागवतात. पण बाजूला चहा पित असताना देखील आपण मात्र सांगतो की मी चहा पित नाही, मला नको चहा. आता ते सगळे रसपूर्ण वृत्तीने चहा पित असताना देखील आपल्याला त्याच्याविषयी काही वाटत नाही, है ना? का वाटत नाही?
कारण आपण त्याला ते आपल्यासाठी नाही आहे असं म्हणतो. तर थोडक्यात काय, <laughs> मिथ्या मानणं म्हणजे काय? मिथ्या मानणं म्हणजे काय? आजूबाजूला सगळं घडत असताना देखील काय, आजूबाजूला सगळं घडत असताना देखील ते आपल्यासाठी नाही आहे, त्यांचा आपल्या जीवनामध्ये काही संबंध नाही आहे, है ना, त्यांचा आपल्या जीवनामध्ये काही परिणाम होणार नाही, त्यांच्याविषयी त्या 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 पदार्थाविषयी असणारी सत्ता, अस्तित्व हे तुम्ही नाकारता, त्या पदार्थाविषयी असणारी श्रद्धा तुम्ही नाकारता, त्या पदार्थाविषयी असणारा सत्कार तुम्ही नाकारता, त्यावेळेला तुम्हाला काही वाटेन असं वाटतं. समोरच्याविषयी आदर असेल, सत्कार असेल, है ना, श्रद्धा असेल, तर त्याला कोणी शिवी दिलं तर तुम्ही क्रोधाने उडता की नाही? ए असं कसं बोलतो, माझे गुरु आहेत, रागाने करतो की नाही? पण शिव्यागाळ्या घालणारे बाहेर किती लोक असतात त्याचं आपल्याला काहीच वाटत नाही, हा असेल कोणाला काहीतरी, बरोबर आहे. पण ज्याला आपलं मानलेलं आहे, है ना, ज्याच्याविषयी आदर आहे, ज्याच्याविषयी श्रद्धा आहे, त्याला जर कोणी शिव्या घायला की मारामारी होण्याची पाळी येते की नाही? कारण ते आपणाला आदराचं असतं, श्रद्धेचं असतं. आता ही जी वस्तू सांगितली आहे त्याच्यावर मिथ्या मानणं म्हणजे काय? मिथ्या मानणं म्हणजे काय? त्याची आस्तिक्य बुद्धी, सत्यबुद्धी आपल्या मनामध्ये जो दडून बसलेले तिला काढून फेकून देणं. तिच्याविषयी जी श्रद्धा बसलेली आहे ती श्रद्धा काढून टाकून देणं. त्याच्याविषयी जी ममत्व बुद्धी ही काढून टाकून देणं. म्हणजे मग कसं बनणं? म्हणजे मग तटस्थ बनणं आलं. काय आणणं? जेव्हा ममत्व बुद्धी, अनुकूलत्व बुद्धी असते त्यावेळेला आदर, श्रद्धा या सगळ्या गोष्टी पाठोपाठ येत असतात. ज्यावेळेला द्वेष बुद्धी असते त्यावेळेला तुमच्या पाठीमागे राग, लोभ, क्रोध, प्रतिकूलत्व बुद्धी या सगळ्या गोष्टी तुमच्या पाठीमागे येत असतात. आणि हे जर काही नसेल तर जगात काही घडो आपण आपले कसे आहेत, तटस्थ आहोत. तर ही तटस्थ बुद्धी येणं हे महत्त्वाचे आहे. कशाची? सगळं घडतंय जगात, सगळ्या गोष्टी घडत आहेत, पण त्याच्यामध्ये आपल्यामध्ये कशी बुद्धी येणं, तटस्थ बुद्धी येणं. पण याचा अर्थ असा नाही, तटस्थ बुद्धी म्हणजे याचा अर्थ असा नाही की व्यवहारात तुम्ही रस्त्याने गाडीतून चाललायत तुम्ही आणि समोर माणूस एक पडलेला आहे रक्तबंबाळ अवस्थेमध्ये, याच्या वेळेला तुम्ही तटस्थ बुद्धी दाखवून देणार का? काय करणार तुम्ही? उतरणार, जिवंत आहे की नाही बघणार, जिवंत आहे, धकधकत आहे त्याचं, तर तुम्ही गाडीत घालणार. गाडीत घातल्यानंतर तुमच्या <clears throat> त्या आसनात खराब होतं आहे की नाही, रक्ताने माखलं आहे की नाही, याची तुम्ही पर्वा नाही करणार. तुम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार, त्याच्यावर उपचार करणार, त्याच्या घरच्या लोकांना कळवणार, एवढं सगळं करणार की नाही? एवढं सगळं व्याप करणार का नाही करणार? इथे तटस्थ बुद्धी नसते.